मिळवणी नरनारी शकून संगती नाना परी, तुका म्हणे ऐसे महेंद्र तयापासी नाही गोविंद. स्त्री पुरुषाला गोळा करून भविष्य ज्योतिष सांगतात. तुका म्हणे ऐसे महेंद्र, महेंद्र आहेत, राईत खाऊ आहेत, लबाड आहेत, ढोंगे आहेत. तुका म्हणे ऐसे महेंद्र तयापासी नाही गोविंद, यांच्याजवळ देव नाही. सांगो जाणती शकून, तुकाराम महाराज पुढे म्हणतात, सांगो जाणती शकून भूत भविष्य वर्तमान तयांचा मासे कंटाळा त्याचे तोंड न पाहावे. ज्योतिष भविष्य पंचांग मुहूर्त पाहणाराच थोबाड सुद्धा बघू नका, असं संत तुकाराम महाराज म्हणतात. आणि तो गाथ्यामध्ये अभंग आहे, आपण तो वाचला पाहिजे. म्हणून आपल्याकडे अनेक अंधश्रद्धा आहेत. आज देखील दहावी बारावीच्या परीक्षेमध्ये उत्तीर्ण व्हावं, एखादी लॉटरी लागावी किंवा कुठलं तरी पद मिळावं यासाठी नवस पाहणारे लोक आहेत. ज्योतिषाकडे, भविष्याकडे, पंचांगकर्त्याकडे, बुवा बापू कापू जापू यांच्याकडे जाणारे लोक आहेत. तुकाराम महाराज अचानक म्हणतात, नवसे कन्या पुत्र होती मग का करणे लागे पती. नवसानी तुम्हाला काही मिळणार नाही, प्रयत्न करावा लागेल तुम्हाला काही मिळवण्यासाठी. म्हणून वास्तव जीवन स्वीकारलं संत तुकाराम महाराजांनी. संत तुकारामांनी प्रयत्नालाच सांगितला, असाध्य ते साध्य करीता सायास कारण अभ्यास. तुका म्हणे जगामध्ये काही अशक्य नाही, सर्व काही शक्य आहे, पण तुम्ही प्रयत्न करा. गरीब असाल तर श्रीमंत होऊ शकता, रंक असाल तर राजा होऊ शकता, अज्ञानी असाल तर सज्ञानी होऊ शकता. या जन्मात या जन्मात तुम्ही क्रांती करू शकता. पूर्वजन्म नाही, पुनर्जन्म नाही, आत्मा नाही, स्वर्ग नाही. तुकारामांनी सांगितलं, चार्वाकांनी सांगितलं, फुल्याने सांगितलं. गरिबांना स्वर्गाचा आमिष आणि श्रीमंतांना नरकाची भीती दाखवून लुटण्यासाठी स्वर्ग नरकाच्या कल्पना आपल्याकडे आलेल्या आहेत. म्हणून तुम्ही याच जन्मात क्रांती करू शकता. ब्राह्मणाने सांगितलं, तुम्ही गरीब का? पूर्वजन्मीचं पाप म्हणून तुम्ही गरीब. तुम्ही विधवा का? पूर्वजन्मीचं पाप म्हणून तुम्ही विधवा. तुम्ही दरिद्री का? पूर्वजन्मीचं पाप म्हणून तुम्ही दरिद्री. तुम्ही अज्ञानी का? पूर्वजन्मीचं पाप म्हणून तुम्ही अज्ञानी. मग काय करावं लागेल श्रीमंत होण्यासाठी, ज्ञानी होण्यासाठी? शांती करा, यज्ञ करा, नारायण नागबळी करा, नंतर तुम्ही श्रीमंत व्हाल. कधी? पुढच्या जन्मात, नेक्स्ट बर्थ. या जन्मात कमवलेलं भटजीला घाला. तुकारामाने सांगितलं स्वर्ग नरक नाही. मग विचार करा, आज एखादा माणूस जर का परदेशात जाऊन आला तर त्याला काय म्हणतो आपण? फॉरेन रिटर्न. हे फॉरेन रिटर्न आहेत, नेपाळ जाऊन आलेत, हे लंडनला जाऊन आले, फॉरेन रिटर्न. परदेशात जाऊन आलेल्या व्यक्तीला फॉरेन रिटर्न म्हणतात. तसं आपल्या कुर्डवाडीमध्ये असं कोण आहे का? हे स्वर्ग रिटर्न आहेत, हे नरक रिटर्न आहेत. गेले शंभर वर्ष झालं स्वर्गात आहेत, पण दोन वर्ष झाला रजा काढून आलेले आहेत. हे नरक रिटर्न आहेत. दहा वर्ष झालं नरकात आहेत, पण चौदा दिवसाच्या पॅरलर सुटून आलेत. जे अस्तित्वात नाही त्याच्याबद्दल भीती दाखवून लुटण्यासाठी. पूर्वी एक चित्र होतं नरकाचं चित्र, नरकात गेल्यावर काय असेल. मी तांदळीला मामाच्या गावाला गेल्यानंतर ते बघायचो. तर नरकात गेल्यानंतर काय, तर तुम्ही इथं जर का काही बामणाचं नाही ऐकलं तर नरकात गेल्यावर मोठं उकळ असतं, त्या उकळात उलट घालते ते तुम्हाला कोटते ते. असं एक चित्र तुम्ही पाहिलं असेल. अहो लय भीती वाटायची ते चित्र बघितल्यानंतर. पुढे एक चित्र काय की तुम्ही जर का इथं बामणाचं नाही ऐकलं, बामणाच्या विरुद्ध बोललात तर दोन यम येतात असे शिंगवाले आणि तुम्हाला करवतीनं कापतात, ती कापल्याला दाखवलेलं.
ह्याला म्हणतात सांस्कृतिक दहशतवाद. आम्हाला लादेनचा दहशतवाद सांगतात, कसाबचा दहशतवाद, दाऊदचा दहशतवाद. अहो लादेन, कसाब, त्या दाऊदला शंभर वेळा फाशी द्या, पण हा जो दहशतवाद आहे आम्हाला गुलाम बनवणारा, शंड बनवणारा, आम्हाला अज्ञानी बनवणारा आणि शिवरायांसारख्या युगपुरुषाला त्रास देणाऱ्या या दहशतवादाच्या विरुद्ध, सांस्कृतिक ब्राह्मणी दहशतवादाच्या विरुद्ध कोण बोलणार आहे का नाही? या कर्मकांडाच्या विरुद्ध कोणी बोलणार? आज देखील एखाद्या व्यक्तीचं निधन झाल्यानंतर आपल्याकडे काय करतात? तेरवी करतात, पिंडदान करतात, केस कापतात, नैवेद्य दाखवतात आणि तो नैवेद्य खाण्यासाठी कोणाची वाट पाहतात? कावळ्याची. आता आपला आजा काय कावळा होता का? आजी काय कावळी नव्हती का? बरं, तो कावळा का कावळी नाही हे कोण तपासून बघत नाही स्मशानभूमीत? बरं, एका कावळ्याने घास शिवला तर आपण समजू शकतो, पण एकदम पाच कावळ्याने घास शिवला तर काय पाच बाप होतो तुम्हाला? बदनामी आहे का नाही आमच्या आईची? कोणी गेला आपल्या आई वडिलांचा कावळा याबद्दल चीड यायला हवी, ती चीड आली तुकोबारायांना म्हणून तुकाराम महाराज म्हणतात, भुके नाही अन्न मेलावी पिंडदान, हे तो चाळवा चाळवी केले आपणच जेवी, आपणच खातो ना. त्यापेक्षा जिवंतपणी माणसाला सांभाळा, जिवंतपणी अन्न द्या, जिवंतपणी वस्त्र द्या, जिवंतपणी सन्मान करा. मृत्यूनंतर कोणतं जीवन नाही. गाडगे बाबा एकदा पंढरपूरला गेले होते, त्या ठिकाणी पिंडदानाचा कार्यक्रम चालू होता. गाडगे बाबा गेले आणि विचारले, काय करत आहात? भटजी म्हणला पिंडदान करत आहे. म्हणजे काय? यांचे वडील गेलेले आहेत, त्यांना नैवेद्य दाखवतो. कुठे गेलेत म्हणले? भटजी म्हणाला स्वर्गात गेलेत. किती लांब आहे स्वर्ग? तर खूप लांब आहे म्हणला. काय ते मुंबईत का? त्याच्यापेक्षा लांब आहे. ते लंडन का काय म्हणतात तितकं? त्याच्यापेक्षा लांब आहे. मग इतक्या लांब नैवेद्य जाणार का? भटजी म्हणाला हो. मग गाडगे बाबा चंद्रभागेमध्ये उतरले आणि पाणी शिंपडायला लागले. ते पाणी गेलं एकदम भटजीच्या अंगावरती, पिंडदानाचा कार्यक्रम करणाऱ्या. तो एकदम खेकसला गाडगे बाबांवरती आणि बाबांना म्हणाला, तुम्ही काय करत आहात? गाडगे बाबा म्हणाले, मी माझ्या शेताला पाणी देत आहे. कुठं आहे तुमचं शेत? गाडगे बाबा म्हणाले, माझं शेत अमरावती जिल्ह्यात आहे. बामण म्हणलं, शेत अमरावती जिल्ह्यात आणि पाणी पंढरपुरात देतं, किती मूर्ख आहात तुम्ही. गाडगे बाबा म्हणले, तुझा स्वर्ग लंडनच्या पलीकडे आणि नैवेद्य पंढरपुरात दाखवतो, किती महामूर्ख आहेस रे बटुकड्या. गाडगे बाबा बीए नव्हते, बीएससी नव्हते, बीकॉम नव्हते, डीएड नव्हते, बीएड नव्हते, एम एड नव्हते, एमबीए नव्हते, डॉक्टर, वकील, इंजिनियर, प्राध्यापक नव्हते, पण खऱ्या अर्थानं बुद्धिमान होते, खऱ्या अर्थाने विज्ञानवादी होते, खऱ्या अर्थानं माणूस होते, तुकारामाचे भक्त होते, फुलाचा वारसा जपणारे गाडगे बाबा होते. म्हणून आज देखील आपण बदललो का? मग का वैदिक ब्राह्मणी धर्म याचं समर्थन करतो पिंडदानाचं, स्वर्गाच्या कल्पना मानतो. शिवधर्मामध्ये स्वर्ग नाही, नरक नाही, पूर्वजन्म, आपले विधी कसे करा त्याची शिवधर्माची संहिता तयार झाली. अंत्यविधी कसे करावे, लग्न कसं लावावं, मुलाचा नामकरण विधी कसा करावा, याचं शिवधर्मामध्ये स्वतंत्रपणे लिहिलेलं आहे. अनेक विचारवंतांनी एकत्र येऊन लिहिलेलं आहे. ते केवळ एकट्या व्यक्तीने लिहिलेलं नाही. धर्मामध्ये काम करणारे आपल्या महाराष्ट्रातील, देशातील, जगभरातील जेवढे लोक एकत्र आलेले त्यांनी शिवधर्माची संहिता तयार केलेली आहे आणि काम चालू आहे.
म्हणून चारधाम करणं. अल्लाउद्दीन खिलजी आला आणि रामदेव यादवाचं राज्य उद्ध्वस्त करून गेलं असं घडलं नाही. रामदेव यादवाला गुलाम बनवण्याचं काम ब्राह्मणी धर्माने केलं. यज्ञ करा, चारधाम करा, शांती करा. आणि रामदेव यादवाचं सगळं सैन्य उत्तर भारतात गेलं, यज्ञ याग करण्यासाठी सगळं सैन्य. आणि त्याच संधीचा फायदा घेतला ना अल्लाउद्दीन खिलजी इथं आला. शिवाजी महाराज कधी असे मावळे घेतले आणि काशीला गेले, कुंभमेळ्याला गेले असं कधी घडलं नाही. महाराज खूप विज्ञान होते. यश मिळवण्यासाठी तलवार घ्यावी लागते, रणांगणात जावं लागतं आणि चातुर्यपणाला जावं लागतं. महाराजांना माहिती होतं. वास्तववाद शिवाजीराजांनी स्वीकारला. आणि तुकारामाचं प्रबोधन होतं. तुकारामाने सांगितलं, नाही निर्मळ जीवन काय करील साबण. गंगा नदीमध्ये महिला झाल्या. आता तर वर्ल्ड हेल्थ ऑर्गनायझेशन, जागतिक आरोग्य संघटनेने सांगितले गंगा नदीतल्या पाण्याला हात लावू नका, विषारी झाले पाणी. महिला सोडून सोडून त्या ठिकाणी. आणि म्हणून आता केंद्र सरकारच्या बजेटमध्ये पाच हजार कोटीची तरतूद केली गंगा शुद्धीकरणासाठी. तिथं लोक स्नानाला जातात का तर काशीला गंगा नदी स्नान केलं की सगळी पापं धुवून निघतात. म्हणजे पुन्हा पाप करायला मोकळा, म्हणजे ते पाप करायचं लायसन रिन्यू होऊन येतं तिथं. कुंभमेळ्याला आपल्या नाशिकला त्र्यंबकेश्वरला कुंभमेळा झाला, त्या कुंभमेळ्याला पंचवीस लाख लोक गेले होते. गंगा का पवित्र जल, ज्या त्र्यंबकेश्वरच्या कुंडामध्ये गंगा का पवित्र जल म्हणून स्नान केलं, त्या कुंडातील पाणी महाराष्ट्र शासनाच्या आरोग्य विभागानं प्रयोगशाळेमध्ये नेऊन तपासलं तर त्या पाण्यामध्ये त्रेपन्न टक्के मूत्र सापडलं, सत्तेचाळीस टक्के पाणी. सरकारी रिपोर्ट आहे. आता इतकं मूत्र आलं कुठून? पंचवीस लाख लोक आलेले होते तिथं. लघवी जरी करायची म्हणलं तर दहा पाच किलोमीटर दूर जावं लागतं आणि त्या भानगडीत कोण पडत नाही. आणि तिथं नियम कसा आहे, अगोदर माउंट आबू, सह्याद्री वेगळ्या पीठाचे पीठाधिपती, दीड दीड क्विंटलची दोन दोन क्विंटलची जित्राब, त्यांनी अगोदर कुंडात स्नान करायचं आणि नंतर मग बोळ्या बाबड्या वारकरी कष्टकरी श्रमकरी नंतर स्नान करायचं. मग हे ब्राह्मण साधू पहाटे कुंडामध्ये त्र्यंबकेश्वरच्या उतरले स्नानासाठी की सगळेच प्रोग्राम एकदम उरकून घेतात. ते कुंडातून बाहेर आले की पाणी सत्तेचाळीस टक्के, मूत्र त्रेपन्न टक्के. त्यात आपले कष्टकरी श्रमकरी गंगा का पवित्र जल स्नान करतात, अर्घ्य देतात, स्नान करून थांबत नाहीत, बाटलीत भरून गावाकडे घेऊन येतात, शिवता शिवत म्हणून जपून आणतात, देवाऱ्यात ठेवतात आणि पुन्हा पत्रिका छापतात, आमच्या घरी गंगेच्या पाण्याचं उद्यापन सहकुटुंब सहपरिवारे अगत्य येण्याचे करावे. पाणी उजवायचा कार्यक्रम. मग शिकलेले लोक, डॉक्टर, वकील, इंजिनियर, प्राध्यापक सगळे, ह्यांना का राजाकडून काशी करता येत नाही किंवा नाशिकला जाता येत नाही. मग शिकलेले लोक काय करतात, सहकुटुंब सहपरिवारे चिंग्या मिंग्या चिंटी पिंटी सोन्या मोन्या सगळ्यांना घेऊन पाहुण्यांच्या गंगापूजनाच्या कार्यक्रमाला जातात. मग गंगापूजनाच्या कार्यक्रमाला गेल्यानंतर त्या ठिकाणी चमच्याने दिलं जातं, घ्या माउंट आबूच्या साधूचं घ्या, हिमालयातील साधूचं घ्या, सह्याद्रीच्या साधूचं घ्या. लोक प्राशन करतात, पण तेच तीर्थ जर का लहान मुलांच्या हातात दिलं तर लहान मुलं एकदम ओरडतात, मम्मी लय खारट लागतंय.
म्हणजे लहान मुलं किती सेन्सिटिव्ह असतात. लहान मुलांना त्याची लगेच चव लक्षात येते. मोठ्या माणसाला ते खारटच लागतं, ते गोड नाही लागत. पण मोठ्या माणसांचं गणित वेगळं असतं. तेवढा भारी महाराजाचं असलं तर डायरेक्ट स्वर्गात प्रवेश मिळेल ना, हे गणित असतं त्यांचं. धर्माच्या नावाखाली वैदिक ब्राह्मणी धर्माने आपल्याला मूत्र पाजलं, म्हणून हा आमचा धर्म असू शकत नाही ब्राह्मणी धर्म.